तर मित्रांनो सर्वांना नमस्कार पुन्हा एकदा. आज मी इलय चिन्मय बरोबर, माझा मित्र ह्याला आरे कॉलनीत. आणि आज बऱ्याच महिन्यांनी म्हणा, हां महिन्यांनी म्हणता येईल, आम्ही प्लॅन केला होता की बाबा आरे कॉलनीत जाऊया. आणि तो ॲक्च्युली 2-3 महिन्या अगोदर प्लॅनिंग होतो, तो झालो ना आमचं. म्हटलं आज वेळ मिळालो तर म्हटलं चल जाऊया. आणि जेव्हा जेव्हा आमका मोकळं मिळतं तेव्हा आम्ही आरे कॉलनी किंवा पवई साईडला जातो. तर म्हटलं आज ब्लॉग करून टाकूया, कारण कसा मित्राबरोबर आम्ही लय फिरतो पण तो आठवणी राहत नाहीत, फोटो वगैरे राहतात, पण आता ही एक आठवण म्हणून राहून जात ब्लॉगच्या निमित्ताने. कारण येणाऱ्या भविष्यात 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर ह्यो खंय असत मी खंय असत म्हाका माहीत नाही, पण ही आठवण आमच्याकडे राहून जात दोघांकडे सुद्धा. तर म्हटलं आज थोडंसं ब्लॉग करून टाकूया आणि तुमका पण दाखवूया आरे कॉलनी आमची, बघितलं नसाल तर. तर चला आजचा व्हिडिओमध्ये बघा आमच्या जोगेश्वरी गोरेगावातली आरे कॉलनी. चला, हा रस्ता बांधला वाटतं आता.
बस येते ना.
हां मित्रांनो, हे आमचे स्पॉट आहे तिकडे, इथे अभ्यास करा.
इथे आम्ही अभ्यासाला यायचो.
हां इथे आता
इथे ह्याच कठडे जे होते आता ग्रिल लावलेले आहे,
ते सगळे कठडे
पण इथे आम्ही बसून अभ्यास करायचो.
मित्रांनो, इथे अभ्यास करायला लय मजा यायची. आणि आता काय बघा सगळं पॅक करून टाकलं, कारण आता अभ्यास करायला कोणी जास्त येत नाही असं वाटतंय आम्हाला.
मस्त शांत हिरवेगार वातावरणात.
म्हशी बघा, म्हशी बरोबर
हा आमचा स्पॉट असायचा मोस्टली.
बघा. हा इथे चिन्मय बसायचा, इथे मी बसायचो. थांबे इथे. अरे
ही सगळी ग्रिल लावली बे तिथे.
हां आज जाऊ शकणार काय, पूर्ण पॅक करून टाकलं, पण खेळणार पण नाही.
ग्राउंड पण बंद केलं, पार्किंग केलं.
तर इथं पहिलं ग्राउंड होतं, चांगले पोरं खेळायची.
हे ग्राउंड होतं मित्रांनो, आता दिसतंय तुम्हाला, ह्यांनी पॅक करून टाकलं सगळं.
सगळं बघा, सगळं इथे चिखल करून टाकला,
तिकडे समोर गेट लावलाय, तिथे टेम्पो ट्रक पार्किंग लावली आहे.
काशी करून टाकली, काशी करून टाकली सर. वर जाऊ मजा.
हा वरचा नाही मग बसूया आरामात. रस्ता बनवलाय ते मग चांगलं केलं बे.
हा रस्ता मस्त
काही झा बघा कसा रस्ता मस्त बनवलेला आहे.
जबरदस्त, त्याला खडबडी होता रस्ता. मागच्या आपण आलो होतो तेव्हा हे होतं ना रे, खडके होते ना इथे.
हो.
मस्त वाटतं रे रस्ता.
कोणाला गाडी वगैरे शिकायची असेल बिंदास इकडे येऊ शकता.
हां, खूप चांगला स्पॉट आहे इथे,
एकदम गावचा फील येतो, गावचा कोकणातला फील येतो.
मस्त वाटतंय. मित्रांनो, मुंबईसारख्या भागामध्ये आरे कॉलनी ही जी जागा आहे ना, ही एवढी इम्पॉर्टंट आणि एवढी महत्त्वाची आहे निसर्गाच्या संतुलन मेंटेन करायला. आणि याचं इम्पॉर्टन्स पण फार आहे, पण ते काही चुकीच्या गोष्टी होता कामा नये बस, म्हणजे झाड तोड वगैरे.
सध्या त्याला वाळवी लागल्यासारखी होतंय साईड साईडने, बट इंटरनल पार्ट तरी अजून इंटॅक्ट आहे, सो चांगलं वाटतंय.
होय, चांगलं आहे, त्यामुळे हे फार गरजेचं आहे. आरे कॉलनी म्हणा, नॅशनल पार्कच्या साईडचा पूर्ण हे एरिया म्हणा, फार गरजेचं आहे ते. मस्त गेला रस्ता इकडे.
हा हा मस्त. थोडासा हलका पाऊस सुरू झाला असताना
हां, वा, ते पसरा आहे की नाही
गाईज इथून राईटला तुम्ही गेलात तर डायरेक्ट पवईला बाहेर पडणार
पवईला
आणि लेफ्टला गेलात तर अजून इंटरनल आरे कॉलनीमधून गोरेगाव साईडला बाहेर पडणार.
चाललो आहे. हे चाललो आहे आपला हे न्यूझीलंड हॉस्टेलच्या बाजूला. न्यूझीलंड हॉस्टेल म्हणजे तिथे सगळी पोरं क्रिकेट खेळतात. मोठं हॉस्टेल बंद आहे.
हॉस्टेल बंद आहे ना? हॉस्टेल बंद आहे वाटतं, खूप वर्ष झाली बंद आहे हॉस्टेल.
होय, I think so बंदच आहे. हे एवढं भारी वाटायचं ना. ही गेली बस, ही आपली BST बस.
लिटरली गावचा फील, फक्त ही ST असली असती तर जरा अजून तसंच सेम वाटलं असतं.
हा, पण भारी वाटते बघा ना, निसर्गामध्ये ट्रॅव्हलिंग, निसर्गामध्ये चालणारी बस, या दोन्ही गोष्टीला अतिशय भारी वाटतात. हे आमचे चिन्मय शेठ,
नमस्कार.
नमस्कार. माझ्याहून 4 वर्षांनी लहान आणि वाटतोय 5 वर्षांनी मोठा.
<laughs>
<laughs> आणि हे आहे मित्रांनो न्यूझीलंड हॉस्टेल. ॲक्च्युली हे हॉस्टेल आहे आणि पुढच्या साईडला तिकडे आहे मैदान, तिथे लोक खेळतात. आणि हा स्पॉट बघा, एवढा भारी स्पॉट आहे ना इकडे. ही माझी गाडी आणि पूर्णच्या पूर्ण तिकडे जंगल आहे. आणि ह्या साईडला हे बघा, खूप छान छान स्पॉट आहेत, अतिशय सुंदर असे स्पॉट.
आम्ही इथे पण खेळायचो. हा, कुठेही जा, कुठल्याही रस्त्यावर आम्ही खेळतच असायचो.
हां बघा, हे पूर्ण जो एरिया ना, इथे खेळायचे लोक, इथे खेळायचे, एक नंबर होते त्याही हां, आणि आता एवढी पोरं पण आता नाही येत पहिल्या खेळायला.
बॉक्स क्रिकेट खेळायचं, इथे खेळायचं, हॉस्टेलला खेळायचं, जिकडे जागा भेटेल तिकडे खेळायचं.
मे बी येत असेल, मग आम्ही येत नसू, पण इथे भारी लय मजा यायची, धमाल, किती भारी वाटतं बघा वातावरण. तर मित्रांनो, तर हे आहे न्यूझीलंड हॉस्टेल. इथे बघा, इथे सगळेजण खेळ खेळत आहेत, म्हणजे क्रिकेटच मोस्टली. आणि तिकडे पण आहे खेळायला. ते कसला बॉल रे तो? व्हॉलीबॉल,
व्हॉलीबॉल.
व्हॉलीबॉल ना. आणि मस्त वाटतं एरिया आहे पूर्ण इकडे. एक मस्त इथे एरिया खेळायला मैदान आहे. 4, 5, 6, 7 टीम इझिली इथे खेळतात. फक्त भीतीच बॉल लागण्याची. आता हल्ली हा सिमेंटचा रस्ता बांधला नाही. चिन्मय, किती महिन्याने आलास?
मी जवळपास वर्षभरानंतर इथे आलो असेल. लास्ट टाइम तुझ्यासोबत आलो असणार. सो आता त्या एवढ्या महिन्यानंतर आता पहिल्यांदा इथे आलोय.
हां,
तर खूप टाइम नंतर आधी इथे आलोय, पण बरं वाटतंय.
एक्झॅक्टली.
पावसात यायचा प्लॅन होता आमचा, कधी किती आठवड्यांपासूनचा प्लॅन आहे आमचा आरमध्ये यायचा, ब्लॉग बनवायचा.
फसला यार, सॉरी यार, माझ्यामुळे ॲक्च्युली तो फसला, राहून गेला. ठीक, मग आता आम्हाला चान्स भेटला तर आज आम्ही आलो.
पण बरं वाटतंय, एवढं पण नाही, थोडा हलका हलका पाऊस सकाळी वाटत होता. आता जरासं हलकं ऊन आलंय.
हां, आता नाही एवढा नॉर्मल आहे. तर मित्रांनो, मुंबईत राहून जर गावचं फील हवं असेल तर हा आरे कॉलनी सर्वात बेस्ट जागा. आणि एवढा आता थंय वातावरण एवढं थंड आहे ना, जसं तुम्ही आरे कॉलनी सोडला, जसं तुम्ही ह्याच्या बाहेर पडलास की खरी गरमी सुरू होता, आणि जसं एंट्री मारलास की तो गारवा आपोआप सुरू होता. ते लय मॅटर करतात, लक्षात घ्या. वातावरण, हे झाडांची जी व्हॅल्यू आहे ना, ती मुंबईत राहून जेव्हा तुम्ही आरे कॉलनी येताच ना, पटकन कळतात, 2 मिनिटात फरक कळतात. त्यामुळे ही निसर्ग टिकवा, म्हणजे टिकवा म्हणजे आपण टिकूया, प्रयत्न करूया. चला तर मित्रांनो, आता मी हे इलो मंदिराजवळ बसूक आणि आता बघूया. आता थोडं डिस्कशन करतो चिन्मय मी. जुन्या आठवणींना उजाळो देता आम्ही. आई कुत्रो जो बसलो हा, भीती वाटता. हाय भारी केलं नाकडे, थांब रे. कुत्तो से सावधान.
Beware of dog.
इथे ऑलरेडी कुत्रा आहे, बसूया ना. हे सगळा पहिला ओपन होता, आता हे घातलं नाही वरती, सगळा बदल झाला. आणि हे बघा, हे ह्या पूर्ण खाली होता हे गोटो, हे काय नव्हता, गोटा होता पण ते पूर्ण पॅक होतं. आता त्यांनी ओपन केला पूर्णपणे. हे बघा, दिसतंय तुम्हाला. आणि हे पण पोरा क्रिकेट खेळायची पहिली हय या साईडला, प्रत्येक जागा जिकडे मिळेल तिकडे क्रिकेट खेळायची. सगळ्या पूर्ण गोटा आहे आरे कॉलनीचा. पुत्तो से सावधान बाबानो. चला, हा इकडे बसलाय, म्हणजे हा नाही, हा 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 मित्र आहे माझा, कॅमेरा काय बोलू शकत नाही. <laughs> तर मित्रांनो, आता बराच वेळ आम्ही हे बसलाव, आमच्यो गजाली झाल्यो बरेच मारून, म्हणून आम्ही विचार केला की आता गजाली नावाचं हॉटेल हा <laughs> मॅचिंग झाला पार्ल्याला. तर आता काय म्हणतं चालू आहे की नाही, म्हणजे असं आता गुगलला दाखवते 3:30 वाजेपर्यंत, तर इच्छा जाऊची. आता मी निघता ऑलरेडी 1:30 वाजून गेलेत, पावणे हां गजाली मारून झाले हो.
गजाली मारून झाली, आता गजाली खाऊ जाऊ.
आता आम्ही गजाली हॉटेलमध्ये जाऊन खातो काहीतरी, ओपन असत तर, नसा ओपन तर मग दुसरा कायचा हॉटेल बघणार, पण सध्या गजाली ह्योच प्लॅन हा. तर चला गजाली हॉटेलमध्ये बघूया काय खाऊक मिळतं आणि काय तुमका दाखवूक मिळता पदार्थ. चला,
गाईज, आम्ही आता चाललो होतो विलेपार्लेला गजाली हॉटेलमध्ये, पण तुम्ही बघू शकता पाऊस सुरू झालेला आहे आणि आम्ही भिजत भिजतच जातोय. आमचे Prathamesh Raorane हे ड्राईव्ह करत आहेत.
मला पाऊस दिसणार नाही पण आम्हाला लागतोय.
हे बघा, हेल्मेटवर बघू शकतात पाऊस सुरू झालेला आहे.
हा नाही बघा. तर मित्रांनो, ह्या गजाली हॉटेल अतिशय सुंदर सर्व्हिस आणि भारी. Let's go brother. तर मित्रांनो, आता हे गजाली हॉटेलमध्ये एवढी गर्दी आहे पार्ल्याच्या, आम्ही तर पार्ल्याच्या गजाली हॉटेलमध्ये गेलो, भयंकर गर्दी आहे. आणि आता आमचा नंबर हा तरी बोलले अजून 30-35 मिनटं लागतील. गर्दी बघा, वेटिंग रूम आहे. तर मित्रांनो, आता ऑलमोस्ट आता 40 मिनिटानंतर आमका आमचा डेस्क मिळालो गजाली हॉटेलमध्ये. या हा गजाली हॉटेल एंट्री केल्या गेल्या आमका डेस्क मिळालो. ॲक्च्युली वरती पण आहे, बरंच मोठं आहे. आणि आता मी मागवला प्रॉन्स. काय मागवलं रे? थांब थांब, काय मागवलं आहे?
रेड चिली प्रॉन्स तवा फ्रायवाला आणि चिकन मसाला आणि वडे.
हां हां, एवढा काय मागवला ना, आता ही सगळी चिन्मयची चॉईस आहे. मी कधी काय खाल्लं नाही आहे, पण पहिला फर्स्ट टाइम खाऊन बघणार कसं वाटतंय ते. तुमका सांगतो टेस्ट कशी आहे ती. आणि मेन कोर्समध्ये काय? चिकन चिकन मसाला.
मेन कसं चिकन मसाला.
चला तर मित्रांनो, ॲक्च्युली हे आहेत बोंबील. सरांनी आम्हाला दिले सॅम्पल म्हणून आहेत, कारण का मी फर्स्ट टाइम आलो ना इथे. वाव, खाऊन बघतो. चिन्मय खाऊन बघ कसं वाटतं ते. चिन्मय थोडं प्रोफेशनल, मग तो नीट खाता. कसं आहे? गुड.
गरम मसाल्यामुळे अजून चांगलं लागतंय आणि एकदम सॉफ्ट आहे बघ, असं असं तुटतंय, असं काट्याने तुटतंय.
हां
ह्या चटणीसोबत अजून मस्त लागतंय.
हा ना, तर मी खाऊन बघतो. थांब. माका एवढं तोडता येत नाही, म्हणजे आपली अशी अवस्था आहे. क्लास आहे, लय भारी आहे,
<laughs> भारी एकदम. चटणीची मजा वेगळी आहे. मस्त आहे सर, मस्त आहे.
खूप छान आहे. नंतर मी बघा मस्त की चिंबू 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 नाही, चिन्मय आमचं लिंबू पिता. चिंबू आणि हे लिंबूचं हे प्रकरण कॉम्बिनेशन झालं.
हे जे चटणी आहे ना, हिरवी चटणी, ह्याच्यात मेन टेस्ट ह्याची आहे.
यांनी पण वाटी भरून दिली आमका. क्लास आहे पण हे पण खूप भारी केलं आहे. थोडासा महाग आहे पण भारी आहे, खाता मन लावून. चला तर मित्रांनो, तो आमचा मेन कोर्स इलो चिकन अंडी आणि वडे. तर मित्रांनो ॲक्च्युली टोटल 9 होते प्रॉन्स, कोळंबी 9 कोळंबी होतो. आता पोट एवढा आमचा भरला तर वडे खावतो चिकन खावतो. एक तर पोट भरला कोळंबीन आणि दुसरे त्यांची किंमत ऐकून. चला मित्रांनो, प्रॉपर मोठं लेग पीस होतो सरांनी तो कट केला.
हे तू लेग पीस खाणार आहेस?
नाही चालेल ना, तू खा. मधून कट केला नाही मस्त पैकी. माझा थोडा बाकी हा, नंतर घेते.
लवकर.
हा लेग पीस हा बघा,
म्हणजे वड्याची टेस्ट वेगळी आहे.
वडे वेगळे आहेत काय? आता मी खाल्यानंतर मला कळत.
चिकन पण मस्त आहे.
हा ना,
थोडंसं स्पायसी पाहिजे होतं माझ्यासाठी.
ठीक आहे, not bad. चला तर मित्रांनो, मी घेते उरलेला. Thank you sir.
मित्रांनो, वडे थोडे वेगळे आहेत आणि चव फार वेगळी आहे. ॲक्च्युली जे आपल्या गावचे असतात ना तसे नाहीत, का पीठ वेगळा. पण चिकन चांगला बऱ्यापैकी आहे आणि फ्रेश आहे.
थोडंसं स्पायसी पाहिजे होतं ना.
थोडं थोडं तिखट होतं पण नॉर्मल ओके.
ओके गाईस, त्यापेक्षा प्रॉन्स आणि बोंबील खूप मस्त होते.
प्रॉन्स आणि बोंबील एक नंबर. स्टार्टरला तो जे बोंबील दिले होते ना, बापरे वास.
आणि आता
आणि बोंबील पण हे कोळंबी तर
आम्ही किचनमध्ये पण जाऊ, किचनचा एक टूर देऊन येऊ तुमच्यासाठी एकदा, तो पण तुम्ही मग एन्जॉय कराल.
हां, तो पण दाखवतो. बाय. तर मित्रांनो, आमचा झाला जेवण. या साहेबांनी सोलगाडी नाही प्यालो, माझी संपली, मला लय आवडली. कसं वाटतं चिन्मय जेवण एकंदरीत?
मस्त, एक number. Sea food best try, तुम्ही नक्की या इथे, सी फूड खा.
हां, सी फूडसाठी
चिकनचं मी जरा ओके ओकेच बनेन, पण सी फूड बेस्ट.
सी फूड बेस्ट होतं ना मित्रांनो. स्पेशली ॲक्च्युली सी फूड जसा बोला चिन्मय, एक नंबर, नाद नाही करायचा. चिकन पण छान होतं, फक्त मला वडे नाही थोडेसे पचले, कारण का जे कोकणातले लोक इकडे येतील ना त्यांना ह्या वड्याची टेस्ट बहुतेक नाही आवडणार बहुतेक. मला ते फार वेगळं वाटलं. आणि मग तुम्ही राईस मागवला, राईस वॉज खूप भारी होता खूप. मग राईसवर चिकन अतिशय छान पद्धतीने गेला आणि खूप भारी वाटला मला. सो लिटरली भारी एन्जॉय केला आणि एकंदरीत खूप छान होतं जेवण. आम्ही स्टार्टरला घेतला 9 प्रॉन्स. काय घेतला रे? जम्बो प्रॉन्स ॲप, ते का ते 1500 रुपये होते स्टार्टरला. आणि प्लेन राईस, सोलकडी, चिकन मसाला 465 आणि वडे 2. टोटल आमचे झाले 2604 रुपये. छान होतं स्टार्टर. तुम्ही जे fish you must try, best आणि अतिशय खूप म्हणजे खूपच छान होतं स्टार्टरला. सो 2604 रुपये दोघांचा बिल झाला. Not bad, good. हे हॉटेलचा पूर्ण लुकआउट आहे. अतिशय असं छान हॉटेल, पार्ल्याचं गजाली हॉटेल. मित्रांनो, स्पेशली इकडची सर्व्हिस खूप छान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ॲक्च्युली मी सांगायला विसरलो, हे जे हॉटेल आहे ना हे पार्ला स्टेशनपासून मोजून 10 मिनिटावर आहे वॉकिंग, आणि रिक्षा आला तर 5 मिनिटं तुम्ही इथे पोहोचाल. हे राहते इथे गजालीचं हॉटेल आणि या पाठीमागे आहे स्टेशन आणि फ्रंट साईडला त्या साईडला आहे हायवे. ते तुम्ही ह्या साईडने आलात ना सरळ हायवे आहे. हायवे 2 मिनिटावर आहे, 2 मिनिटावर 1 मिनिटावर हायवे आहे. अतिशय जवळ हॉटेल आहे आणि बेस्ट हॉटेल आहे. एकदा नक्की ट्राय करा. मी ॲड्रेस पण टाकीन याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये. नक्की या आणि नक्की भेट द्या गजाली हॉटेलला.
तर मित्रांनो चला आता आम्ही घरच्या घरात निघालो, चिन्मय आणि मी. आणि पोट भरलेला आमचा.
पोट भरलेला आहे.
अतिशय भारी मजा आली आज फिरून आणि खाऊन. आणि आता ह्या सगळ्या मी शूट केले चिन्मयच्या फोनमध्ये, आयफोनमध्ये. माझ्या आयफोन नाही, चिन्मयचा आयफोन घेतले. आता बघूया कसं मग ब्लॉग करू टाकू मिळविता, एडिटिंग तो करणारा. चला तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमका व्हिडिओ आवडले असेल तर. बाय.